अखेर पोलिसांनी आवळल्या दरोडेखोरांच्या मुसक्या. पाली सुधागड रायगड उपसंपादक संजय गायकवाड. सुधागड तालुक्यातील गोंदाव, हातोंड या गावांमध्ये रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्यात आला. पाच ते सहा जण कोयते, तलवारे घेऊन या गावांमध्ये शिरले आणि गोदाव गावात पहिला दरोडा टाकण्यात आला. त्यामध्ये घरातील रोख रक्कम कबाट फोडून घेऊन गेले. दुसरा दरोडा हातोंड या गावांमध्ये वाघमारे यांच्या घरावर पडला. त्यांचे सोन्याचे ऐवज, रोख रक्कम घेऊन तेथून ते पसार झाले. तिसरा दरोडा चव्हाण यांच्या घरामध्ये ते एकटे असताना दरवाजा तोडून आत शिरून चव्हाण यांना पकडून त्यांच्या घरातील रोख रक्कम ते घेऊन पसार झाले. संपूर्ण भागामध्ये भीतीच वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांच्या समोर मोठे आव्हान होते. या आव्हानाला सामोरे जाऊन पोलिसांनी दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. त्यामध्ये एक अटल दरोडेखोर होता. अनेक ठिकाणी त्यांनी चोऱ्या दरोडे केले होते. अजय एकनाथ चव्हाण याच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. यांच्या टोळीने या गावांमध्ये एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांनी सापळा रचून या गुन्हेगारांना अखेर ताब्यात घेतलं आहे. पोलिसांसमोर एक खूप मोठं आव्हान या दरोडेखोरांनी ठेवलं होतं. पोलीस अधीक्षक अचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व त्यांच्या सहकार्यानं व इतर सर्व पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांनी एक चांगली कामगिरी बजावली. या दरोडेखोरांच्या मुसक्या आवळून गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. ते कुठेतरी शांत झालं.
तो बॉक्स असेल त्या मोबाईलचा नवीन.
आहेत.